नमस्कार फ्रेंड्स, हिंदू दिनदर्शिकेनुसार वरुथिनी एकादशी ही चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या एकादशीला उपवासाची एकादशी असेही म्हणतात, कारण ती खूप शुभ मानली जाते आणि तिचा उपवास सर्व पापांपासून मुक्त होतो. या दिवशीचे विशेष महत्त्व भगवान विष्णूंच्या पूजेशी संबंधित आहे. या दिवशी श्री विष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. हिंदू धर्मात एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीला उपवास करणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. एकादशीचे व्रत मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जाते. वरुथिनी हा शब्द संस्कृत भाषेतील असून वरुथिनीचा अर्थ कवच किंवा प्रतिरक्षक असा होतो. म्हणून वरुथिनी एकादशीचे हे व्रत करणाऱ्यांना श्री विष्णूंचे संरक्षण कवच मिळते अशी मान्यता आहे. या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या व्रतामध्ये श्री विष्णूंच्या दशावताराची कथा ऐकावी किंवा स्मरण करावी. या व्रताचा संकल्प करून पूजन करावे. त्यानंतर दिवसभर फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खावेत असे सांगितले जाते. यंदा वरुथिनी एकादशी 24 एप्रिल 2025 रोजी साजरी करण्यात येत आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.